अखिल भारतीय मातंग संघ, अ, अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह बचाव समितीच्या वतीनं आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती अ, साजरी ज- करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजक सु- सुनीता मोहन तुपसुंदर, तसेच अ, आपले अ, युवा नेते योगेश छगन शिंदे, तसेच आपले तुपसुंदर
सुदाम
सुदाम आवाडे, सर्व नाटकर सर, मान्यवर सगळे की क्ष- पूर्ण मुंबईमधून येऊन हे कार्यक्रम आयोजित केला आणि अ, संपन्न झाला. या जयंतीचं पूर्ण क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांनी या गेटच्या समोर अ, मी स्वतः, अ, माझा मुलगा विलास बाळ, कुसुमताई गोपले, बाबासाहेब गोपले, गोपले साहेबाची आई समिंद्राबाई गोपले, आम्ही अ, सहा महिने उपोषण केलं, धरणे आंदोलन. हे अण्णाभाऊ साठेचे खुले नाट्यगृह बंद होतं इथं आणि अ, उद्यान अधीक्षक गारके साहेब होते त्यावेळेचे आणि प्राण्याला त्रास होतो म्हणून बंद होतं हे नाट्यगृह. पण गोपले साहेबांनी महानगरपालिका, मुख्यमंत्री, अ, सामाजिक न्याय मंत्री त्यावेळेचे शिवाजीराव मोघे, विलासराव देशमुख आयुक्त साहेबाला, या यांना वेळोवेळी निवेदनं देऊन मागणी केली साहेबांना की बंदिस्त नाट्यगृह चालू करा, पुनर् दुसरी बांधणी करा. ती पाचशे कोटीच्या वर ही एवढं नवीन ना नाट्यगृह ह्या ठिकाणी बांधलं आणि तिथं मोठमोठे कार्यक्रम होतात. तरी प- पूर्ण एक ऑगस्ट ते अकरा सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये एकशे पाच वर्ष झाले अण्णाभाऊला, म्हणून पूर्ण महाराष्ट्रातच नाही बाहेर देशात देखील अण्णाभाऊच्या जयंत्या होतात. त्यासाठी अ, संख्या कमी जरी असली तरी आठ टक्के आरक्षणासाठी पूर्ण कार्यकर्त्यांनी भाषण केले की आमची आता गोपले साहेबांनी अण्णाभाऊ साठे महामंडळ, अण्णाभाऊ साठेचा पुरस्कार, मुक्ता साळे मुलीचे व- वसतिगृह, अ, मांगाचं मातंग, अण्णाभाऊच्या वस्त्या, अण्णाभाऊ साठे महामंडळ, ही अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह बंदिस्त बांधकाम करून घेतलं, शासनाकडून चालू करून घेतलं. आता फक्त या समाजाचा प्रश्न एकच आहे, आरटी झाली, पण आता मातंग समाजात मुलं मुली खूप शिकल्यात, तर बाहेर देशात जाण्यासाठी या शासनानं आम्हाला बाहेर देशासाठी जाण्यासाठी अण्णाभाऊ साठे महामंडळातून कर्ज वितरण व्हावं. तसेच आम्ही आठ टक्के आरक्षणासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला आमचं शिष्टमंडळ आम्ही दिलेले आहेत निवेदन, पण याच्या पुढे आम्ही आंदोलन करू. आठ टक्के आरक्षणासाठी आम्ही कधीही गप बसणार नाही आणि थांबणार नाही. रस्त्यावर उतरून क्रांतीच्या मैदानात उतरू, पेटलेली मशाल विझू देणार नाही.
आठ टक्के आरक्षणासाठी आपण दिल्लीला जाणार आहात का? या संदर्भात आपण बोलू.
दिल्लीला आठ टक्के आरक्षणासाठी आम्ही प्रथम खेड्या गावागावामध्ये, शहरामध्ये, तालुक्यावर, जिल्ह्यावर, ग्रामीण भागात, मुंबईच्या गल्लोगल्लीनं जाऊन, घराघरामध्ये जाऊन या समाजाला समजावून सांगून सगळ्याला एकत्र करून मग आठ टक्के आरक्षणासाठी दिल्लीची आम्ही हे घेणार आहोत.
हां, आता हे नाट्यगृह एक अ, तीन तीन ते चार महिन्यासाठी बंद होणार आहे. आज अ, शेवटची तारीख होती आणि त्याचंच औचित्य साधून आम्ही आज अखिल भारतीय मातंग संघातर्फे आणि नाट्यगृह बचाव समितीतर्फे आज अ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली आणि चांगल्या पद्धतीने जयंती झाली. आणि लवकरच इथे अ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा स्थापित होणार आहे आणि अ, त्याचा पण आम्ही पाठपुरावा करत आहे. टेंडर निघालेलं आहे आणि आता कामाला सुरुवात अ, एक सप्टेंबरपासून होणार आहे आणि त्याचं भूमिपूजनला सुद्धा आपली माता कुसुमताई गोपले यांच्या हस्तेच आम्ही करणार आहोत. आणि अ, लवकरच आम्ही अ, सर्व समाजाला, अ, खास करून मातंग समाजाला ही अ, गोड बातमी देणार आहोत. आणि या नाट्यगृहामध्ये सातत्याने प्रोग्राम व्हावेत आणि होत राहावेत एवढंच मी सगळ्यांना सांगू इच्छिते. आणि अ, अ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आणि अ, आठ टक्के आरक्षण हा लढा गल्ली ते दिल्लीपर्यंत आताच आपल्या मातांनी सांगितलं की आम्ही कूच करणार आहोत आणि हे जे आहे अ, आंदोलन हे चालूच ठेवणार आहेत. आणि ह्याच कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही अ, राजकीय क्षेत्रातील सर्वांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यमंत्री या सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की लवकरात लवकर मातंग समाजाला आरक्षण जाहीर करा आणि अ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा.
ताई, ते काय सांगाल की लोकांची
उपस्थित बद्दल बघा, लोक येतात जातात, पण विचारांची देवाणघेवाण होते आणि या कार्यक्रमाला ज्यांचे विचार थोर आहेत असे अ, विचारांचे अ, म्हणजे विचारांनी प्रगल्भ झालेली लोक या कार्यक्रमाला उपस्थित होती आणि कार्यक्रम खरोखरच सुंदर पद्धतीने पार पडला.
आज खूप आनंद होतोय की एवढ्या मोठ्या अण्णाभाऊ साठे नाट्यगृहामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती महोत्सव संपन्न होतोय. खरंच आनंद वाटला. आणि विशेष आजचं खास आकर्षण म्हणजे ज्यांनी अख्खं आयुष्य त्यागलं चळवळीसाठी, मातंग समाजाच्या उद्धारासाठी, त्या सन्माननीय क्रांतीज्योती मातोश्री कुसुमताई बाबासाहेब गोपले या आवर्जून उपस्थित होत्या.
हे नाट्यगृह फ्रीमध्ये अवेलेबल करून देणार आहात मातंग समाजासाठी, त्या संदर्भात काय सांगाल?
त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ज्या काही मातंग समाजाच्या संघटना आहेत, अ, महिला मंडळ आहेत, त्यांना जर कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्याचं शुल्क सुनीताताई तुपसुंद भरणार.
सरकार मोफत नाही करणार, त्याचं जे काही देयक आहे ते हे अदा करणार.
नाही, हे करणार जबाबदारी.
अ, तुमच्या मार्फत अनेक असे कार्यक्रम राबवले जातात मातंग समाजा समाजासाठी, पुढेही असे कार्यक्रम होत राहणार.
आम्ही कार्यक्रम राबवत नाही, समाज येतो, समाज सगळं करतो, आम्ही फक्त निमित्त आहोत. अ, तमाम भारतवासियांना एकशे पाचव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
नाही, कारण अ, मातंग समाज जो आपला शिकवतात त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब गोखले एकोणीसशे ब्याऐंशीला त्यांनी चळवळ उभा केली आणि सर्व मातंग समाजाला जे अण्णाभाऊ साठे, लहुजी साळे, मुक्ता साळे, मातंग ऋषी याची सगळी जाणीव करून दिली आणि मांगाला हे मातंग केलं. गोखले साहेबाच्याला श्रेय जाते आणि मी तमाम भारतीयाला एवढी शुभेच्छा देईल की गोखले साहेबाच्या नंतर जे आता मातंग समाज जागा झाला हे थांबणार नाही आणि मागण्यासाठी आपण सज्ज राहू.